आमदार सुहास बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी विटा नगरपालिकेची आढावा बैठक अत्यंत उत्साहात पार पडली. विटा शहरातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, अवेळी सुटणारे पाणी याचे नियोजन, तसेच रस्ते, आरोग्य, नगरपालिका शाळांचे प्रश्न, लाईट, कर विभाग इत्यादी सर्व विभागांचा आढावा घेतला. नागरिकांसाठी व लहान मुलांसाठी उद्यान, बगीचे, नाट्यगृह, समाज मंदिरांसाठी इत्यादी जागा उपलब्ध करून देण्याचे आदेश आमदार सुहास बाबर यांनी दिले. विटा शहरासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा रिंग रोड तसेच पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्नशील आहोत, असे सुहास बाबर यांनी सांगितले. यावेळी नगरपालिकेत सुरू असलेल्या विविध विभागांच्या कामांचा सविस्तर आढावा घेतला आणि प्रलंबित कामे तातडीने मार्गी लावण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी नगरपालिकेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.